अमरावती जिल्ह्यातल्या दर्यापूर येथे अवतार मेहेरबाबांचा एकशे एकोणतीसावा जन्मोत्सव पंचवीस फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात आला. पहाटे ठीक पाच वाजता अवतार मेहेरबाबा आध्यात्मिक केंद्र दर्यापूर या ठिकाणी मोठ्या उत्साहात मेहेरबाबांचा जय जयकार करून हा उत्सव पार पडला. सकाळी ठीक सात वाजता केंद्रावरून मेहेरबाबांच्या प्रतिमेची पालखीसह भव्य मिरवणूक दर्यापूर शहरातून काढण्यात आली. मेहेरबाबांच्या जन्मोत्सवाचा समारोप केंद्रावर महाप्रसादाने करण्यात आला. एकोणवीस फेब्रुवारी ते चोवीस फेब्रुवारीपर्यंत अवतार मेहेरबाबा आध्यात्मिक केंद्र दर्यापूर या ठिकाणी विविध कार्यक्रम घेण्यामध्ये आले. यात रांगोळी स्पर्धा, dish decoration, flower decoration, greeting card स्पर्धा, आनंद मेळावा इत्यादी कार्यक्रमांमध्ये महिला मंडळींचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. पंचवीस फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजता मेहेर सेवा म्हणून कुष्ठरोग्यांना कपडे वाटप व भोजनदान या प्रसंगी करण्यात आलं. शोभायात्रेच्या दरम्यान उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी रुग्णांना दूध, बिस्किट आणि फळांचं वाटप करण्यात आलं. शोभायात्रेमध्ये महिला, पुरुष व लहान चिमुकल्यांचा मोठा सहभाग होता. यावेळी मनोहर लोंधे, हरिदास कडू, विनायक होले, अविनाश शेखार, अशोक दुर्गे, राजू चुटे, प्रमोद धर्माळे, रमेश लोणकर, वंदना लोंधे, नलिनी होले, मंदा तिवाणे, मथुरा भारसाकळे, शालिनी म्हाला मानकर भारसाकळे, राजेश तारळे, श्रीकृष्ण भगत व शेकडो मेहरप्रेमी शोभायात्रेला उपस्थित होते. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, दर्यापूर.